नमस्कार मित्रांनो, विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरातून आज एक अशी बातमी समोर आली आहे जी ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. माणुसकीला काळीमा फासणारी आणि क्रूरतेच्या सर्व सीमा ओलांडणारी ही घटना पुण्याच्या मध्यवस्तीत असलेल्या nana peth परिसरात घडली आहे. एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत जे काही घडलं ते ऐकून कोणाचंही हृदय पिळवटून निघेल. लग्नाचं आमिष, वारंवार होणारे अत्याचार आणि शेवटी एका बंद खोलीत रक्ताच्या थारोळ्यात स्वतःची नाळ स्वतः कापण्याची वेळ आलेल्या त्या मुलीची ही हृदयद्रावक कहाणी आज आपण सविस्तर पाहणार आहोत. ही केवळ एक गुन्हेगारी घटना नाही, तर आपल्या समाजातील असुरक्षिततेचा एक मोठा प्रश्न आहे. व्हिडिओला सुरुवात करू त्याआधी चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thet vastav. पुण्यातील nana peth हा गजबजलेला परिसर. याच भागात ही 15 वर्षीय पीडित मुलगी आपल्या आत्याकडे राहायची. घरची परिस्थिती बेताचीच होती. आई वडील सोबतीला नसल्याने ती आपल्या नातेवाईकांकडे आश्रयाला गेली होती. नेमकी हीच हतबलता आरोपीने हेरली. या प्रकरणातील नराधम आरोपीला पीडितेच्या कौटुंबिक परिस्थितीची पूर्ण कल्पना होती. तिला घरात कोणी विचारायला नाही, ती कोणाला सांगणार नाही असा विचार करून त्याने तिच्याशी जवळीक साधायला सुरुवात केली. सुरुवातीला मैत्री, मग गोड बोलणं आणि हळूहळू त्याने तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तिला कळत नव्हतं की ज्याच्यावर ती विश्वास ठेवते तोच तिच्या आयुष्याचा काळ बनून समोर येणार आहे. आरोपीने या अल्पवयीन मुलीला लग्नाचे मोठे स्वप्न दाखवले. मी तुझ्याशी लग्न करेल, तुला सुखात ठेवेन अशी खोटी आश्वासनं देऊन त्याने तिला जाळ्यात ओढले. जेव्हा घरातील सदस्य कामाच्या निमित्ताने बाहेर जायचे तेव्हा या नराधमाने संधी साधून तिच्यावर वारंवार अत्याचार केले. मुलगी अल्पवयीन आहे, तिला कायद्याची आणि जगाची माहीत नाही याचा त्याने पूर्ण फायदा घेतला. भीतीपोटी आणि आरोपीवर विश्वास ठेवल्यामुळे मुलीने ही गोष्ट कुणालाही सांगितली नाही. हे अत्याचार एका दिवसाचे नव्हते, तर ते महिनान महिनो सुरू होते, ज्यामुळे शेवटी ती मुलगी गर्भवती राहिली. जेव्हा मुलीला समजलं की ती गर्भवती आहे तेव्हा तिची आणि आरोपीच्या पायाखालची जमीन सरकली. पण इथे आरोपीने माणुसकीचा कोणताही अंश दाखवला नाही. त्याने या प्रकरणावर पांघरूण घालण्यासाठी आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मुलीला एक इंजेक्शन दिलं. प्राथमिक माहितीनुसार हे इंजेक्शन गर्भपात करण्याच्या उद्देशाने दिलं गेलं असावं असा संशय आहे. एका अल्पवयीन मुलीच्या शरीरावर अशा औषधाचा काय परिणाम होईल याची पर्वाही न करता त्याने तिचं आयुष्य धोक्यात घातलं. ती मुलगी वेदना सहन करत राहिली, पण नराधमाला दया आली नाही. या घटनेचा उलगडा झाला तो 1 फेब्रुवारी रोजी. पीडितेची मोठी बहीण तिला भेटण्यासाठी नाना पेठेत घरी आली होती. तिने दरवाजा वाजवला, पण आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नव्हता. बराच वेळ झाला तरी दरवाजा उघडला जात नव्हता. त्यामुळे बहिणीला संशय आला. तिने शेवटी दरवाजा उघडून आत प्रवेश केला आणि समोर जे दृश्य होतं ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. संपूर्ण घरात रक्ताचा सडा पडला होता. एका कोपऱ्यात तिची लहान बहीण अर्धवट शुद्धीत पडली होती.
आणि तिचे एक नवजात बाळ रडत होतं. या घटनेतील सर्वात हृदयद्रावक आणि अंगावर काटा आणणारा क्षण म्हणजे त्या मुलीची प्रसूती. घरात कोणीही नसताना, डॉक्टरांची मदत नसताना वेदनेने विव्हळत असलेल्या त्या 15 वर्षीय मुलीची प्रसूती एका बंद खोलीत झाली. धक्कादायक बाब म्हणजे प्रसूतीनंतर बाळाची नाळ कापण्यासाठी कोणाचीही मदत न मिळाल्याने त्या लहान मुलीने स्वतःच्याच बाळाची नाळ कापली. ती वेदना, ती भीती आणि ती एकटेपणा किती भीषण असेल याची कल्पनाही करू शकत नाही. ही घटना केवळ गुन्ह्याची नसून ती एका कोवळ्या जीवावर ओढवलेली मोठी आपत्ती होती. पीडितेच्या बहिणीने तात्काळ या घटनेची माहिती दिली आणि समर्थ पोलिसांनी वेगाने हालचाली केल्या. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला. पीडितेने दिलेल्या माहितीनुसार आणि परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ आरोपीला शोधून काढलं आणि त्याच्या मुसक्या आवळल्या. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS आणि POCSO कायद्यातील विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जरी आरोपी सराईत गुन्हेगार नसला तरी त्याने केलेल्या कृत्याचे स्वरूप अत्यंत गंभीर आहे. सध्या पीडित मुलगी आणि तिचं नवजात बाळ या दोघांनाही उपचारांसाठी पुण्यात ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांच्या पथकाकडून त्यांच्यावर देखरेख ठेवली जात आहे. सुदैवाने दोघांचीही प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्या मुलीच्या मनावर झालेला आघात आणि तिला सहन करावा लागलेला मानसिक त्रास भरून काढणं सोपं नाही. पोलीस प्रशासन आणि सामाजिक संस्था आता या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. समर्थ पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. आरोपीने यापूर्वी देखील अशाच प्रकारे इतर कोणाला आपल्या जाळ्यात ओढले आहे का? त्याला या इंजेक्शन देण्याच्या कृत्यात आणखी कोणी मदत केली होती का? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधली जात आहेत. ही घटना समाजासमोर एक मोठा प्रश्न उभा करते. आपण आपल्या पाल्यांना किती सुरक्षित ठेवतोय? शहराच्या मध्यवस्तीत जिथे माणसांची सतत वर्दळ असते, तिथे एका मुलीवर असे अत्याचार होतात आणि कोणालाच पत्ता लागत नाही. हे आपल्या सामाजिक व्यवस्थेचं अपयश आहे. मित्रांनो, पुणे शहराला हादरवून सोडणारी ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा अशा घोषणा आपण देतो, पण अशा नराधमांमुळे मुलींना जगणं कठीण होत आहे. कायद्याने आरोपीला शिक्षा होईलच, पण आपण एक समाज म्हणून सतर्क राहण्याची गरज आहे. तुमच्या आजूबाजूला असे संशयास्पद प्रकार घडत असतील तर गप्प बसू नका. या प्रकरणातील आरोपीला कडकडीत शिक्षा व्हावी हीच आमची मागणी आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.